भाऊ, यावेळेस आपल्या मंडळाला गणपती कुठून घ्यायचा?
एक जबरदस्त आपल्याला आहे ना ठिकाण माहीत झालं आहे आळंदीवाड्यामध्ये, आपल्याच wakadi गावामध्ये. चल तिकडून घेऊ आपण गणपती.
चल. भाऊ, अरे कुठे घेऊन आला इथं?
भाऊ इथंच आहे ना सर्व प्रकारच्या मूर्त्या भेटतात आपल्याला, आणि wakadi गावात ही गोष्ट कोणाला माहीत नव्हती. तर चल तुला दाखवतो मी, नाही का?
चल.
चल भाऊ तुला दाखवतो, चल. काका नमस्कार.
नमस्कार.
अहो म्हटलं इथं आपल्याला मूर्त्या वगैरे भेटतील का गणपतीच्या?
हो भेटतील ना, सात इंचापासून तर सात फुटापर्यंत मूर्ती आहे आपल्याकडे.
काय बोलते अहो, wakadi गावातले लोक बाहेर घ्यायला जाते.
नाही, भरपूर भरपूर स्टॉकमध्ये आहे, बघा तुम्ही पाहिजे तर सगळीकडे बघा. मोठ्या सात इंचापासून तर सात फुटापर्यंतच्या मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल आहे आणि भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटी कलरमध्ये खूप असंख्य क्वा क्वालिटी आहे त्यामध्ये.
म्हणजे सात इंचापासून तर सात फुटापर्यंत. ठीक आहे ठीक आहे. आणि जर आत्ता बुकिंग केली तर भेटतील का जसे पाहिजे तसे गणपती बाप्पांच्या मूर्त्या भेटतील का आपल्याला?
हां. हो, पाहिजे त्या साईजमध्ये आणि पाहिजे त्या कलरमध्ये आपल्याला मूर्ती तयार करून भेटेल.
ठीक आहे ठीक आहे. मग आम्ही काय करतो आता आहे ना, काय काय मूर्त्या वगैरे इथं आहे, ठीक आहे ना, सगळ्या मूर्त्या वगैरे चेक करतो, एकदा बघून घेतो आम्ही काय काय स्टॉक आहे तुमच्याकडे.
हो, बघून घ्या. हो, बघून घ्या.
भाऊ, तू खरंच बोलला होता रे, कितका भारी भारी मूर्ती आहे रे इथं.
अहो विषय आहे की ते मला पण आहे ना एक दोन चार दिवसापूर्वी माहीत झालं होतं का आपले रसाळ जे बंधू आहे त्यांच्याकडे एकदम उत्तम प्रतीचे शाडूच्या मूर्त्या बनवलेल्या आहे गणपती बाप्पांच्या.
हां.
आणि जर मित्रांनो तुम्हाला ह्या मूर्त्या वगैरे पाहिजे असेल तर यांचा थेट कारखान्यातून भेटू शकते तुम्हाला wakadi. काका तुम्ही ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं होतं का आपल्याकडे एकदम जबरदस्त गणपती बाप्पांचा स्टॉक अवेलेबल आहे, तर तो आम्ही सर्व ब- फिरून बघितला तर एकदम आम्हाला ना पसंत पडला तो, नाही का?
हो. हां.
तर मग आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही ना ॲड्रेस सांगा कुठे यावं लागेल यासाठी.
आता अं, गणपतीचा स्टॉल असतो वाकडीमध्ये, बँक ऑफ महाराष्ट्र शेजारी, अं, हनुमान मंदिरा शेजारी, आणि श्रीरामपूरला मेन रोडला महावीर प्लास्टिकच्या समोर.
ओके ठीक आहे ठीक आहे. ओके ओके ओके.
अं, तिथं आपला स्टॉल असतो. दोन स्टॉल असतात आणि तिसरा स्टॉल कारखान्यात, म्हणजे अं, इथं
म्हणजे तुमचं आता हे जे लाईव्ह लोकेशन आहे जिथं, हां
लाईव्ह लोकेशन म्हणजे आळंदीवाडा wakadi परिसर.
Okay okay.
wakadi परिसरात आळंदीवाडा म्हणून वीटभट्टी, तिथं आपला कारखाना आहे.
हां हां हां
तिथून तुम्हाला छोटी मोठी मूर्ती ते भेटू शकते बा लगेच.
भेटू शकतात बा. ओके ओके. म्हणजे ज्या लहान मूर्त्या वगैरे तुम्ही स्टॉलला लावणार आणि ज्या मोठ्या वगैरे मूर्त्या आहे त्या डायरेक्ट लागतात.
हा स्टॉल मंडळांसाठी ज्या मूर्त्या लागतात त्या आपण कारखान्यातूनच.
काका एक मेन मुद्दा विचारायचा राहिला राव तुम्हाला.
हा विचार.
म्हटलं जे आपले व्हिडिओ बघून इथे येतील, जे आपले प्रेक्षक येतील त्यांच्यासाठी काही गणपती बाप्पाचा जी मूर्ती वगैरे घेणार त्यासाठी काही डिस्काउंट वगैरे भेटेल का?
हो हो भेटेल ना, पण काय करू, जर मंडळाची मोठी मूर्ती असेल तर त्याच्यामध्ये आपण रीलचा स्क्रीनशॉट वगैरे ते जर आणलं तर त्यांसाठी आपण स्पेशल डिस्काउंट याच्यात ऑफर करू.
हां ठीक आहे. हां ठीक आहे. म्हणजे मित्रांनो जे मंडळाचे वगैरे मूर्त्या घेणार तुम्ही, मोठ्या वगैरे मूर्त्या घेणार इथं पाच फुटाच्या सात फुटाच्या ज्या मूर्त्या असतील त्यांसाठी तुम्हाला एकदम आकर्षक असा डिस्काउंट ते देणार आहे. तर नक्की व्हिजिट करा तुम्ही wakadi गावामध्ये आळंदीवाडा म्हणून आहे, तिथं डायरेक्ट तुम्हाला त्यांच्या जे दुकान आहे किंवा त्यांचं डायरेक्ट गोडाऊन वगैरे तिथून तुम्हाला त्या मूर्त्या भेटतील. नक्की व्हिजिट करा तुम्ही.
आपल्या मंडळाला इथूनच मूर्ती घेऊन जाऊ आपण.
मी काय बोललो तुला, आपल्या इकडचे लोक wakadi गावचे बाहेर गावी जातात गणपती घ्यायला आणि यांना माहीतच नव्हतं का आपल्या इथं गणपती भेटत आहे म्हणून.
नाही नाही एक.
मग आता यायचं असेल तर कुठे यायचं?
हां. वाड्यात wakadi.
आळंदीवाड्यामध्ये wakadi.